अंबरनाथमधील शिवगंगा परिसरात अल्पवयीन मुलांनी दुधाच्या पिशव्यांची चोरी केल्याची घटना समोर आली आहे. अंबरनाथच्या शिवगंगा परिसरात अल्पवयीन मुलांनी किराणा दुकानातून दुधाच्या पिशव्यांची चोरी केली. दुधाच्या पिशव्यांची चोरी करताना हे मुलं CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. काही दिवसांपासून शिवगंगा नगर परिसरात अल्पवयीन मुले चोरी करत असल्याचा प्रकार स्थानिकांच्या लक्षात आला. त्यामुळे स्थानिकांनी चौकशी करून त्या मुलांना समज देऊन त्यांच्याकडून वस्तू परत घेतल्या. मात्र परिसरात दूध, अंडी तसेच पाव विक्री करण्यासाठी येणाऱ्या विक्रेत्यांच्या वस्तू चोरी करून पसार होणारे हे अल्पवयीन मुलं CCTV कॅमेऱ्यात कैद झालेत.
कल सुबह दूध वाला दो कैरेट में दूध डाल के गया. सुबह बच्चे लोग झोपड़पट्टी के आए, दूध उठा के लेके गए और तो फिर उसके बाद मैं इस कैमरे में चेक किया, तभी मालूम पड़ा इतना दूध गायब हो गया.
Bureau report, 3D news, Ambernath.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.